नमस्कार, राज्यातील सर्व शेतकरी बांधवांचे मनपूर्वक स्वागत आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी बांधव पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पी एम किसान तसेच Namo shetkari योजनेच्या हप्त्याची रक्कम जमा झालेली नाही. आता सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या मोठ्या निर्णयाच्या माध्यमातून उद्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु शेतकरी बांधवांना काही महत्त्वाच्या अटी लादण्यात आलेल्या आहे. त्या अटीची पूर्तता शेतकरी बांधवांना करायची आहे. जर त्या अटीची पूर्तता शेतकरी बांधव करत असेल तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण चार हजार रुपयांची रक्कम हस्तांतरित होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कोणते आहेत ते अटी लगेच पाहून घेऊया व कधी तुमच्या खात्यामध्ये पी एम किसान तसेच Namo shetkari योजनेचा हप्ता जमा होईल ते देखील पाहून घेऊया व सर्वात प्रथम कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होईल ते देखील आपण पाहून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एस एम एसद्वारे माहिती मिळणार आहे. तुमच्या मोबाईलवर एस एम एस देखील येणार आहे, ज्यात तुम्हाला पैसे जमा झाल्याची माहिती मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनो, हे नवीन अठरा जिल्हे कोणते आहे ते नक्की बघायचे आहे, कारण ते अठरा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती स्वतः आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. बघा, या अठरा जिल्ह्यांची स्थिती आता सरकारकडून अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा, या अठरा जिल्हे कोणकोणते आहे ज्या जिल्ह्यामध्ये उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. सर्व शेतकऱ्यांना एकाच वेळी छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे येत नाहीत हे तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, अगदी एका मिनिटामध्ये आपण ते अठरा जिल्हे पाहून घेऊया. बघा, तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांची पेरणी झालेली आहे, परंतु शेतकरी बांधवांना खत खरेदी करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये याच अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. आता बाकीच्या जिल्ह्यांचं काय, बाकीच्या जिल्ह्यामध्ये का पैसे सोडण्यात नाही येणार? तर बघा, बाकीच्या जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे, परंतु उद्यापासून याच अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यास सुरुवात होणार आहे. आणि सोबतच शेतकरी बांधवांना एक महत्त्वाचे काम देखील करावे लागणार. जर ते काम शेतकरी बांधवांनी नाही केले तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार नाही. बघा, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, तुमचा संभ्रम आता दूर होणार आहे, कारण Namo shetkari योजनेच्या माध्यमामध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना दोन हजार रुपये अधिक दोन हजार रुपये असे टोटल एकूण चार हजार रुपये जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आपण आता पाहणार आहोत ही यादी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे कारण आहे, कारण या यादीतून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची स्थिती समजणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर या यादीचं नाव असेल, लक्षामध्ये घ्या, जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर तुम्हाला देखील उद्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. चला तर ती कोणती यादी आहे लगेच या ठिकाणी पाहून घेऊया शेतकरी बांधवांनो.
आता पेरणी झाल्यानंतर तुम्हाला आर्थिक मदत दिली आहे, तर या पैशांचा टायमिंग काय आहे? हे दोन हप्ते उद्या तुमच्या खात्यामध्ये दुपारी तीन वाजता जमा होणार आहे असे प्रशासनाने अधिकृतपणे सांगितले आहे. हा हप्ता लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे, कारण शेतकरी बांधव अनेक दिवसांपासून वाट पाहत होते, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नाही. अनेक उशीर हप्त्याला लागलेला आहे, त्यामुळे आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार आहे. चला तर लगेच ते जिल्हे पाहून घेऊया आणि लगेच काही बँकांची यादी पण प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर त्या बँकामध्ये तुमच्या पासबुकचं नाव असेल तर तुम्हाला देखील हप्ता मिळणार आहे. चला तर मग शेतकरी बांधवांनो, लगेच या ठिकाणी माहिती पाहण्यास सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला खुश करण्यासाठी असे दोन हप्ते नमोचे व पी एमचे असे मिळून चार हजार रुपये तुम्हाला एकत्रित देण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, पात्रतेची यादी पण जाहीर करण्यात आली आहे. कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र आहे आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो. कालच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली आहे. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना Namo shetkari योजनेचा हप्ता देण्याचे ठरवण्यात आले आहे, ज्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यांनी ही बैठक ऑनलाईन घेतलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता आपण सर्वात प्रथम बँकांची यादी पाहून घेऊया. तर बघा, या बँकांच्या यादीमध्ये Punjab and Sind Bank, Indian Bank, India Overseas Bank, Central Bank of India, Canara Bank, Union Bank, Bank of Baroda, Punjab National Bank, I C I C I Bank, H D F C Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा सहकारी bank, Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India, Post Payment Bank, Post Office Bank येथेही शेतकऱ्यांचे खाते उघडलेले असतील तर त्यांना या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर बघा, या पासबुकमध्ये जर तुमच्या बँकेचं नाव आलेलं असेल, लक्षामध्ये घ्या, जर तुमच्याकडे हे यादीमधील पासबुक असेल तर तुम्हाला देखील पैसे मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता निवडक बँकांमध्ये पैसे जमा होणार आहे. तर बघा, ज्या आपण बँका आता पाहिलेल्या आहे, मग आता कोणते नेमकं ते कोणते या ठिकाणी जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार आहे ते आपण या ठिकाणी लगेच पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला महत्त्वाचे काम त्वरित करायचे आहे, म्हणजे की तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे. जर तुम्ही ई के वाय सी नाही केली तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार नाही, ही महत्त्वाची बाब लक्षामध्ये ठेवा. आता बघा, हप्ता कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार व कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार त्याची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता जो काय पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड जिल्हा, त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर लक्षपूर्वक पहा शेतकरी बांधवांनो, जालना जिल्ह्याचा पण समावेश करण्यात आलेला आहे. जर तुम्ही जालना जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला देखील हप्ता मिळणार आहे. तर बघा, पुढील जिल्हा म्हणजेच लातूर, त्यानंतर पालघर, ठाणे, त्यानंतर आहे कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, नंतर बघा उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर. तर बघा शेतकरी बांधवांनो, याच अठरा जिल्ह्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये येत्या दोन दिवसामध्ये पैसे जमा होणार आहे. आता बघा, आता आपण या एकूण अठरा जिल्ह्यांची यादी पाहून घेतलेली आहे, ज्यामुळे तुमच्या जिल्ह्याची स्थिती आता तुम्हाला समजली असेल. जर या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा नसेल तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण तीन दिवसानंतर एक यादी येणार आहे, त्या यादीमध्ये तुमचा जिल्हा असणार आहे. कारण त्यानंतर तुम्हाला जवळपास तीन ते चार दिवसानंतर पुन्हा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आता उद्या या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार, जे की आता आपण अठरा जिल्ह्यांची यादी पाहिलेली आहे, परंतु पात्रतेची यादी पण जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा, तुम्हाला सोबतच एक महत्त्वाचे काम देखील करावं लागणार, तेव्हाच ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आता ते कोणते महत्त्वाचे काम आहे ते एकदा पाहून घेऊया. जर तुम्ही हा शेवटचा पॉईंट पाहण्याचं विसरला तर तुम्हाला हप्ता मिळण्यापासून वंचित देखील राहावं लागणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, शेवटचा पॉईंट नक्की पाहून घ्या. तर मुख्यमंत्री साहेबांनी व पंतप्रधान साहेबांनी दोघांनी असं स्पष्टपणे सांगितले आहे की काही शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहे. तर बघा, कोणते शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहे? तर बघा, काही शेतकऱ्यांची मुले, लक्षामध्ये घ्या, दोन हजार बावीस किंवा दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये किंवा दोन हजार चोवीसमध्ये सैन्य दलात किंवा पोलीस दलात किंवा मोठ्या शाखेमध्ये नोकरीला लागलेले आहे, तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, ही बाब लक्षामध्ये ठेवा. आणि Namo shetkari योजनेमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही, ते फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आश्वासनच होते. तर मग शेतकरी बांधवांनो, आता लक्षामध्ये ठेवा, तुम्हाला टोटल चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत आणि सोबतच तुम्हाला ई के वाय सी नक्कीच करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि अफवांवर कशाही प्रकारे विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारे सहा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही, तर फक्त दोन हजार असे दोन हजार म्हणजे की दोन्ही हप्त्याचे मिळून चार हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला हा मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.